नियोजित जो कार्यक्रम आहे तो कथाकथनाचा बाळासाहेब देशमुख साहेब इथे उपस्थित झालेले आहेत. बाळासाहेब देशमुख यांचा थोडक्यात परिचय म्हणजे ते BSNL मध्ये निवृत्त ऑफिसर आहेत आणि बऱ्याच ठिकाणी ते कथाकथनाचे कार्यक्रम करतात, आपल्या अहिल्यानगरमध्ये आणि इतर ठिकाणीही ते कार्यक्रम करतात. तर मी त्यांना आमंत्रित करते. लोकमत, सकाळ, महाराष्ट्र टाइम्स अशा वेगवेगळ्या वृत्तपत्रामधून त्यांच्या कथा नेहमीच आपण वाचत असतो. दर शनिवारी त्यांची कथा मला वाटतं नगर टाइम्समध्ये प्रकाशित होत असते. तर बाळासाहेब देशमुख यांची कथा मीही वाचल्या आहेत, आपणही बऱ्याच जणांनी वाचल्या असतील. तर आता ऐकूया प्रत्यक्ष त्यांच्या तोंडून त्यांचीच कथा आणि त्यानंतर आपण कवी संमेलनाचा आस्वाद घ्यायचा आहे. आता आपण जोरदार टाळ्यांनी बाळासाहेब देशमुख यांचं स्वागत करूया. आपण कथा ऐकण्यापूर्वी आपण त्यांना सन्मानित करूया. Shabdgandh Sahityik Parishadच्या या साहित्य संवाद यात्रेमध्ये आपण सहभागी झालात आणि आपलं साहित्यिक योगदान या कार्यक्रमासाठी दिलं, त्याबद्दल Shabdgandh Sahityik Parishad निश्चितच आपली ऋणी आहे. मी राजेंद्रजी पवार यांना विनंती करेल की आपण आपल्या शुभ हस्ते बाळासाहेब देशमुख यांचा सन्मान करावा, यांचा सत्कार करावा. विचारपीठावरील सर्वच मान्यवर या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील. धन्यवाद सर. आणि यानंतर मी माईकचा ताबा आपण घ्यावा अशी विनंती त्यांना करेल. बाळासाहेब देशमुख.
मात्र तिने मला प्रश्न विचारला. मला ती म्हणाली, <clears throat> आजोबा आजोबा तुम्ही मला चिमुरडी म्हणताय ना? मी म्हटलं हो. मग अशी चिमुरडी, माझ्यासारखी चिमुरडी तुम्हाला आहे का एखादी तुमच्या घरी? मी म्हणालो हो. अगं आमच्या घरी दोन दोन नाती म्हणजे दोन दोन चिमुरडी आहे.
मोठ्या मुलाची आहे, तिचं नाव मनवी, तिला आम्ही माऊ म्हणतो. लहान मुलाची म्हणजे अभिजीतची कन्या, तिचं नाव आर्या, तिला आम्ही चिऊ म्हणतो. म्हणजे नातीला आम्ही माऊ आणि चिऊ म्हणतो. ती म्हणाली, अरे बापरे किती छान नाव आहेत नाही. ती खूप हसली. मग मला म्हणाली, आजोबा आजोबा मग मला एक सांगा, चिऊ जर रडायला लागली तर तुम्ही तिला कसं हसवता? चिऊ जर रडायला लागली तर तिला तुम्ही कसं हसवता? अगं सोपं आहे, मी तिला म्हणतो, अगं आमची चिऊ चिऊ खूप शहाणी, शाळेत जाते, गाणी म्हणते, एक दोन म्हणते, घसरगुंडी खेळते, मातीचे मणी बनवते. आणि आमची माऊ, अरे माऊ खूप दंगा करते, मस्ती करते, खोड्या करते आणि आजोबाला त्रास देते. असं म्हणल्याबरोबर ती चिऊ हसायला लागते. आणि मी शांत झालो. मला वाटलं बरं झालं, आता हिचे काही प्रश्न उत्तर आता काही आपल्याला बेजार करणार नाही. तसा तिनं झटक्यात दुसरा प्रश्न फेकला. ती म्हणाली, मग आता जर चिव रडत असताना तुम्ही असं समजवता तर आता माऊच म्हणजे मोठी नात जर रडायला लागली तर तुम्ही काय करता? मग मी तिला म्हणालो, मी मोठ्या माऊ जर रडायला लागली तिला म्हणतो, अगं आमची माऊ खूप शहाणी आहे, शाळेत जाते, गाणी म्हणते, एक बीसीडी म्हणते, गाणे म्हणते, पहिला नंबर मिळवते, मेडल मिळवते. आणि आमची चिव चिव आमची खूप खोड्या करते, मस्ती करते, दंगा करते आणि आजोबाला त्रास देते. माझ्या प्रश्नानं ती खूप हसली आणि मला म्हणाली, आजोबा तुम्ही अगदी माझ्या घरच्या आजोबांसारखेच आहात. आमच्या दोघांची जुगलबंदी चालली, प्रश्न उत्तर चालले, तिच्या कोड्यात टाकणं झालो आणि वाघोली सोडलं आणि बसनं शहरांमध्ये प्रवेश केला. शहरामध्ये प्रवेश केला तेव्हा मला असं वाटलं आता त्या चिमुरडीला आता तिचे प्रश्न उत्तर कोडे आता नको तिच्या जास्त वाटे जायला, म्हणून मी शांत बसलो. गाडी शहरामध्ये घुसली, भरधाव वेगानं जायला लागली. पण त्या चिमुरडीला जाता जाता मी एवढंच म्हणालो, चिमुरडी अगं तू मला अनेक प्रश्न विचारले, कोडे टाकले, पण मला एकच प्रश्न तुला विचारायचा. ती म्हणाली, बोला ना आजोबा. ती म्हणाली, मी म्हणालो, हे चिमुरडे अगं तुझं नाव काय? ती म्हणाली, माझं नाव अबोली. अबोली नाव ऐकलं आणि मी मनातली मनात खूप निशब्द झालो. मी म्हणलो, अरे अबोली नाव, अरे जी मुलगी प्रश्न विचारते, कोडे टाकते, मुलाखत घेते, प्रश्नांचा भडीमार करते, तिचं नाव अबोली कसं असेल असा मी विचार करत होतो. गाडीनं आता शिवाजीनगरमध्ये, शिवाजीनगर स्टँडमध्ये प्रवेश केला. सगळे लोक उतरायला लागले. मी त्या चिमुरडीच्या पाठीवरती हात ठेवला आणि म्हणालो, चिमुरडी मला कामाची खूप घाई आहे, मला आता जायला पाहिजे. तिनं हसत हसत निरोप दिला. मी हळूहळू उतरत पायऱ्या उतरत बसच्या बाहेर आलो. बसमधून बाहेरून तिला टाटा बाय बाय करत हात हलवत होतो. आणि बराच पुढे गेल्यानंतर मनात पुन्हा एकदा प्रश्न आला, चिमुरडी कशी आहे, काय करते, काय म्हणते, कशी बघते पाहावे. म्हणून मी पाठीमागे वळून पाहिलं. तो चिमुरडी एसटीच्या खिडकीतून आपला चिवलाचा हात टाटा बाय बाय करत माझ्याकडे ती अजूनही टाटा बाय बाय करत होती. माझ्याकडे अजूनही टाटा बाय बाय करत होती. धन्यवाद सर.
धन्यवाद सर. आपण.